असं वाटते मला लक्षची ॲड शूटचं दिलेलं.
हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या दिवशी आहे ना, सकाळी सकाळीच आज म्हणजे रोजच आम्ही वॉकिंगला जात असतो आणि आता चैत्रालीला सुद्धा सुट्टी लागलेली आहे, तर तीसुद्धा असते माझ्यासोबत. तर खूप छान असं वातावरण झालेलं आहे. आता पाऊस पडल्यामुळं तर सगळं आमच्याकडं झाडं इतकी आहेत की खूपच हिरवं हिरवंगार असं वातावरण झालेलं आहे. आणि बघा, हे आहे आमचं गार्डन. आणि गार्डनमध्ये चालून आल्याच्यानंतर आता ही थोडीशी काहीतरी मस्ती करायची की ही पारिजातकाची जो काही सडा पडलेला आहे गार्डनमध्ये, मी थोडीशी वरती चढून आहे ना, थोडीशी अशी हलवलं ते झाड, तर इतकी छान वाटतात ना ती फुलं पडताना, तर खूप छान असं वाटत होतं. आणि थोडेसे गमती जमती अशा करत असतो आम्ही गार्डनमध्ये येऊन. आणि आता घरी आल्याच्यानंतर चला नाश्त्याला बनवले आहेत पोहे आणि चहा आमच्यासाठी, आणि अहोंसाठी पोहे आणि तरी बनवली होती, म्हणजे रस्सा बनवला होता तो की जो की त्यांना खूप आवडतो, पण आम्हाला तो अजिबात आवडत नाही. आम्ही चहासोबतच पोहे घेत असतो. तर चला आता नाश्ता तर झालेला आहे आणि त्याच्यानंतर तर हे ना मी बडीशेप बनवते, जी की आपल्याला रोज खायला लागत असते. आता हेअर ऑइल तर तुम्ही बघितलंच, तर त्याचसोबत म्हटलं की केसांना आपण चैत्रालीच्या केसांसाठी मी तेल बनवलं होतं, जे की आपल्या केसांना खूप साऱ्या समस्या असतात, केस वगैरे गळत असतात खूप आणि कोंडा वगैरे असतो. तर म्हटलं की आता थोडंसं पोटातून पण काहीतरी पोषण गेलं पाहिजे, तर म्हणूनच हे सगळं बनवते आहे मी. तर हे मी रात्रीच तयार केलं होतं, जसं की जवस आणि सूर्यफुलाची बी, भोपळ्याची बी, तीळ, तर ह्या सगळ्या बिया मी रात्रीच लिंबू आणि सैंधव मीठ लावून आहे ना, हळद सगळं मिक्स करून असं रात्रीच ठेवलं होतं सुकायला आणि ते रात्रभर पूर्णपणे सुकलेलं आहे. एक पातळ असं कापड त्याच्यावरती झाकून ठेवलं होतं. आणि बघा, आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी ते छानपैकी असं भाजून घेणार आहे, त्या बिया गरम करून घेणार आहे. थोडा पण त्याच्यामध्ये जर का ओलावा असेल तर तो पण निघून जाईल आणि छान अशा क्रिस्पी त्या बिया पूर्ण होईपर्यंत आपल्याला छान अशा मी परतून घेत आहे.
तर आणि त्याच्यानंतर मी सकाळी थोडंसं त्याच्यामध्ये ओवासुद्धा घातलेला आहे. तर ओवा माझ्याकडे थोडासाच होता, एक अगदी 2 चमचे असेल तर जास्त हवा होता मला, पण नव्हता. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका थोडासा जास्त, कारण ओवासुद्धा आपल्या पोटासाठी खूप उपयुक्त असतो, पोटाच्या आजारांसाठी. आणि त्याच्यानंतर ही बडीशेप घेतलेली आहे, जी की धना डाळ मिक्स आहे ह्याच्यामध्ये. तर माझ्याकडे हीच सध्या अवेलेबल होती, साधी बडीशेप नव्हती, ही मी अशीच आणली होती खायला, पण म्हटलं की चला आता ही बनवणार आहे तर हीच बडीशेप आपण मिक्स करू, अशी पण ती मग तशीच पडून राहील म्हणून मी तीच त्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. आणि जो काही ओवा भाजलेला होता तो सुद्धा मिक्स करून ठेवलेला आहे. चला आता हे थंड करायला ठेवायचं आणि मग भरणीत भरायचे आणि मग आपली बडीशेप खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता चला स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाकात आज बनवणार आहे कोबी आणि ढोबळी मिरचीची मिक्स भाजी. तर कोबी ही अशी भाजी आहे की जास्त करून कोणाला आवडत नाही आणि आमच्याकडे सुद्धा आहे ना कोबीची भाजी म्हटलं की सगळ्यांची तोंडं वाकडी होत असतात. पण आता कधी कधी ऑप्शन नसतं आणि खूप दिवस झालेला असतं. कोबी आहे ना सगळ्या भाज्या ज्यावेळेस आणतो तर त्याच्यानंतर सगळ्यात लास्टला कोबीच्या भाजीचा नंबर लागतो <laughs> आमच्या घरी तरी, आता इतरांकडे माहिती नाही. आणि जास्त करून तर मी पराठेच बनवत असते मुलांना. मुलांना तर पराठे खूप जास्त आवडतात कोबीचे, पण कोबीची भाजी इतकी आवडत नाही. तर पराठ्यात पण आहे ना अशी कुठली पण भाजी घालून दिली तर ते तर ते खायला कधीही तयार असतात, पण भाजी म्हटलं की नको असते. पण म्हटलं की आज मी भाजीच बनवणार आहे, दुसरं काही ऑप्शनच दिलं नाही आहे त्यांना, म्हणून सगळ्यांनी आज कोबीची भाजीच खाल्लेली आहे. आणि ही जाळी, तर ही जाळी खरं तर मी घेतली होती पुरण करण्यासाठी, पण त्याचा उपयोग काय करते मी भाजी धुवून नितळण्यासाठी. तर ह्या जाळीचा असा काही उपयोग, अशी एखादी वस्तू घेतो एका कामासाठी आणि त्याचा वापर होतो दुसऱ्याच कामांसाठी. तर पुरण तर मी त्याच्यामध्ये कधी केलंच नाही घेतल्यापासून, पण असं हे भाजी धुवून वगैरे मी त्याच्यामध्ये ठेवत असते. तर तुम्हीसुद्धा असं करता का? मी तर करतेच. आणि इकडं माझा स्वयंपाक चालू होता आणि इकडं बघा चैत्रालीचं काय चाललेलं आहे. तर ही बनवते टिश्यू पेपरचं रोज, म्हणजे गुलाब बनवते. आता त्याला कटिंग करून घेतलेले पाकळीच्या आकाराचं आणि आहे ना कलरमध्ये डीप करून थोडंसं सुकवून घेतलेली पूर्णपणे ती. आणि तिचं चाललेलं आहे हे की असं आता ट्राय करते आहे, म्हणजे ती बघितलं होतं तिने तर म्हटली करून तर बघूया कसं दिसतंय, तर म्हणून हे असं काही चाललेलं आहे तिचं.
तर बघा आता इथं बऱ्याच अथक प्रयत्नानंतर एक तर फूल तयार झालेलं आहे आणि तोपर्यंत इथं माझी कोबीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि चपात्या करून झाल्यात. तोपर्यंत तिने एकच फूल बनवलं होतं बघा. आणि आज आहे ना थोडंसं पीठ जास्त झालं होतं, तर ही एक चपाती मी साखरची चपाती बनवली आहे. तर थोडीशी लहानपणीची आठवण, आणि मी जास्त करून कधी बनवत नाही, आजच बनवली आहे. तर फक्त अथर्वसाठी, अथर्व आणि चैत्राली एकच पोळी बनवली आहे साखरची आणि सगळ्यात शेवटची. तर आता ते दोघं अर्धी अर्धी खातील. आणि बघा खूप सारी साखर भरायची, जसं की आपण पुरण भरतो, आणि ती लाटून घ्यायची आणि छानपैकी तव्यावरती भाजायची. ती छानपैकी कडक होते आणि खायलासुद्धा छान वाटते. लहान मुलांना खूप आवडते ही. आमच्या तर लहानपणीची फेवरेट होती ही साखर चपाती. आणि बघा आता स्वयंपाक सगळा झालेला आहे, तोपर्यंत ह्या बियासुद्धा भाजलेल्या माझ्या सगळ्या सीड्स थंड झालेल्या आहेत. चला आता मी बॉटलमध्ये भरून घेते.
असं वाटते मला लक्षची ॲड शूटचं दिलेलं आहे, त्याच्यामुळे मी रोज बनवते.
करायची का तुम्हाला लक्षची जाहिरात? तर आम्हाला ऑर्डर द्या गुलाबाची फुलं बनवायला.
नाही, तसं काही नाही. चला आता काहीतरी पान
पानं लावलं छान दिसतंय ना. डार्क कलर पाहिजे होता थोडा पानांचा.
जाऊ दे.
आणि बघा फायनली चैत्रालीनी नंतर परत एकदा 2-3 फुलं बनवली. तर आधीचं थोडंसं चुकलं होतं, तर पहिलाच ट्राय होता, तर असं होत असतात चुका, चुकातूनच आपण शिकत असतो. तर असो, फुलं तर बनवून झाली, दुपारचं सुद्धा सगळं आवरलेलं आहे. आणि आत्ता ही चाललेली आहे संध्याकाळची तयारी. तर म्हणजे संध्याकाळीची तयारी म्हणजे आज संध्याकाळी मुलांना बनवायचं आहे सँडविच. तर खूप दिवस झाले त्यांना सँडविच बनवायचं होतं, तर म्हणूनच इथं चैत्राली पुदिना चटणी बनवते आहे. आणि माझी तर सगळी कामं आवरली आहेत आणि आज आम्ही जाणार आहोत लग्नाला, आहो आणि मी. आणि मुलांना घरीच असणार आहे चैत्राली आणि अथर्व दोघंसुद्धा. तर म्हटलं की चला तुम्हाला सँडविच असं पण खायचं होतं, तर आज तुम्ही सँडविच बनवा म्हणून आता ही चटणी वगैरे बनवून ठेवलेली आहे. आणि आता फक्त सँडविच बनवायचे तर ते संध्याकाळी खातील बनवून. आणि आम्ही निघालेलो आहोत आता, आम्ही मैत्रिणींसोबत चाललेले आहे लग्नाला आणि आहो त्यांच्या मित्रांसोबत. तर एकच लग्न आहे जिथं आम्ही दोघं जाणार आहोत, तर वेगवेगळं नाही आहे. तर आता असं आमचा नेहमीचा गेलेला आहे.
बाबांना विनंती आहे, त्यांनी वधूवरांना लवकरात लवकर विवाहाच्या मंचावरती उपस्थित करावं. लग्नाची घटिका होऊन गेलेली आहे. नंतर पुढे.
तर बघा, इथं नवरदेवाची एंट्री झालेली आहे आणि इथं नवरदेवाच्या कडच्या ज्या कुरवल्या असतात, ज्या की बहिणी वगैरे असतात, तर त्यांचा चाललेला आहे डान्स. आणि ही जी साडीवाली दिसते तर हिला ओळखला का तुम्ही? ही आहे प्रियंका, आमच्याच ग्रुपमधली आमची मैत्रीण आहे. तिच्या भावाचं लग्न आहे हे आणि त्यांचाच डान्स चाललेला आहे. तर खूप सारी गाणी घेतली होती त्यांनी आणि खूप छान असा डान्स केला. पण तुम्हाला माहितीच आहे की आता मी ह्याच्यामध्ये गाणं तुम्हाला टाकू शकत नाही, गाण्याचा आवाज बंद केलेला आहे मी, कारण की व्हॉइस ओव्हर येत, सॉरी, कॉपीराईट येतात यूट्यूबला, आपण गाणे टाकू शकत नाही. आणि आता झालेली आहे नवरीच बाईची एंट्री. तर नवरीसुद्धा खूप छान आणि सुंदर अशी दिसत होती. आणि आता यानंतर झाल्यात मंगलाष्टका वगैरे, लग्नाचा कार्यक्रम आणि जेवण वगैरे आटोपून मग आम्ही डिरेक्टली घरीच गेलो. आज संध्याकाळी लग्न होतं हे. तर बघा, आत्ता वाजलेत घड्याळात 9:30 आणि आत्ता मी पोहोचले, लग्नाला जाऊन आले आणि खूप मज्जा आली आज लग्नामध्ये. खूप दिवसानंतर लग्न अटेंड केलं. मे महिन्यात तर खूप सारे मुहूर्त असतात, पण काय आम्ही कुणाच्याच लग्नाला गेलो नाही, जास्त करून काय नव्हतीच लग्न. आणि तर आमच्या सोसायटीतलंच लग्न होतं. आमच्या ग्रुपमध्ये प्रियंका आहे, तर तिच्या भावाचं, आणि खूप मस्त झालं, मज्जा आली. तर बघा, आता मेकअपसुद्धा रिमूव्ह करायचा राहिलेला आहे अजून माझा आणि आता तो करणार आहे मी. तर खूप छान मेकअप झाला आहे आज माझा, एकदम सिम्पल आणि छान दिसतोय, अजूनही जसाच्या तसाच आहे. आता मला काढू वाटत नाही आहे हा मेकअप, पण काढायला तर लागणार आहे, असंच ठेवू नाही शकत रात्रभर उद्यापर्यंत. तर चला, आता मेकअप रिमूव्ह करते. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि लाईकसुद्धा करा, जे की तुम्ही अजिबात करत नाही, तर एक लाईक करत जा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकाल. तर चला, भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.